श्री गणेश विसर्जनावर सीसीटीव्हीची करडी नजर असणार असून तब्बल 80 ठिकाणी मूर्तींचं संकलन महापालिकेकडून केलं जाणार आहे.
सर्वांच्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन शनिवारी 6 सप्टेंबर रोजी होणार आहे. यासाठी महापालिकेकडून सर्व तयारी करण्यात आली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे तलाव परिसरातील दुभाजक स्वच्छ करण्यात आले आहेत. तसंच विसर्जन कुंडाजवळील रस्ता तयार करण्यात आला आहे. विसर्जन करत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून CCTVची नजर असणार आहे. दरवर्षी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे महाराज तलाव आणि श्री सिद्धेश्वर तलाव परिसरात श्री गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येतं. शासनाच्या आदेशानुसार विसर्जन तलावात न करता कृत्रिम विसर्जन कुंडात करण्यात येणार आहे. महापालिकेनं गणेश मूर्ती संकलनासाठी 80 ठिकाणी संकलन केंद्रे सुरू केली आहेत. महापालिकेकडून 5 वर्षांपासून तुळजापूर रोड परिसरातील दगडखाणीमध्ये मूर्ती विसर्जित करण्यात येत आहेत. यंदाही कुंडांमध्ये विसर्जित केलेल्या मूर्ती दगडखाणींमध्ये विसर्जित केल्या जातील. महापालिकेच्या 8 विभागीय कार्यालयांकडून विसर्जन कुंड आणि संकलन केंद्र उभारण्यात येत आहे. महापालिका आणि पोलिसांनी थेट तलावामध्ये गणेश मूर्ती विसर्जनाला मनाई केली आहे. गणेश भक्तांनी मूर्ती संकलन केंद्रांमध्ये ठेवाव्यात, विसर्जन कुंडांमध्ये विसर्जित कराव्यात असं आवाहन करण्यात आलं. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या तयारीसाठी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मिरवणूक मार्गांची पाहणी केली. गणेश मूर्तीच्या संकलनासाठी महापालिकेकडून 79 मूर्ती संकलन केंद्रे उभारण्यात आली आहेत. श्री गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी असणाऱ्या द्वारापासून ते विसर्जन करून परत जात असताना प्रत्येक हालचालीवर CCTV कॅमेऱ्याची नजर असणार आहे. एका विसर्जन कुंडाजवळ 4 कॅमेरे लावण्यात आली आहेत. येण्याचा मार्ग, जाण्याचा मार्ग, विसर्जन कुंड आणि परिसरात असे 4 कॅमेरे चित्रीकरण करतील. महापालिकेनं गणेश विसर्जन मिरवणूक मूर्ती संकलन केंद्रे उभारणीसाठी तयारी पूर्ण केली आहे. या कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी अशा एकूण 150 जणांची नियुक्ती करण्यात आली आहे. मूर्ती संकलन केंद्रे आणि विसर्जन खाणींवर कामासाठी 1300 कामगार नेमण्यात आल्याचं अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सांगितलं. 8 विभागीय कार्यालयांसाठी प्रत्येकी 100 कामगार देण्यात आले आहेत. दगडखाणींसाठी 500 कामगार काम करणार आहेत. सिद्धेश्वर तलाव, धर्मवीर संभाजी महाराज तलाव, म्हाडा विहीर यासह गणेश विसर्जनाच्या ठिकाणी निर्माल्य संकलनासाठी घंटागाड्या फिरणार आहेत. गणेश मूर्ती संकलनासाठी चांगली वाहनं ठेवण्यात आली आहेत. तुळजापूर रोड परिसरातील दगडखाणींवर शनिवारी सकाळी 8 ते रविवारी सकाळी 8 वाजेपर्यंत विसर्जनाचं काम चालणार आहे. या सर्व कामांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त काम करणार आहेत.